Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मोहोळ येथील मूकबधीर प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट मोहोळ या संस्थेमध्ये मोहोळ शहर काँग्रेसच्या वतीने येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी मोहोळ शहर काँग्रेस अध्यक्ष किशोरराजे पवार, महिला काँग्रेस शहर अध्यक्ष अंजली वस्त्रे भोसले, अंजली मोहिते, जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब मोरे, मानवाधिकार अधिकार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शलमोहन पवार, मोहोळ तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष महादेव शिंदे, काँग्रेसचे युवा नेते अभिजित नेटके, रघुराज भोसले, गणेश महापुरे, राहू सावंत. यावेळी शिक्षक व कर्मचारी वृंद, मुख्याध्यापक Shri Vaibhav Shete sir, Deshmukh sir, Sarvade sir, Bandgar sir, Itkar sir, Sathe madam, Haridas madam, More sir, Mahesh Sutar उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.